हॅलो फॅमिली, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही सगळे आलेले आहे गंगा घाट येथे. नाशिकमध्ये जे गोदावरी घाट आहे पंचवटी येथे, तिथे आम्ही सगळेजण आलेले आहे. आणि आपले जे दादासाहेब आहेत त्यांच्यासोबत जे आहे ते सेवा चालू आहे. स्वच्छता अभियान ज्याला म्हणलं जातो, गंगा स्वच्छता अभियान असं म्हणलं जातं या या सेवेला. तर संध्याकाळचे म्हणजे दुपारी तसं दोन तीन वाजता निघतो आम्ही आणि संध्याकाळी इकडे येऊन मार्गदर्शन होतो आपल्या दादासाहेबांचा, मग गंगाची स्वच्छता होते.
एक नवीन इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आम्ही की जे अमृत ज्यूस आहे, आता हे कुरिअर करायचं आहे मला मुंबईला. अमृत ज्यूस, आपले lady life care, alkaline drop आणि पॉवर बूस्टर या गोष्टी आपल्याला करायचं आहे. आणि त्यासोबत मी देणार आहे त्यांना स्वामी महाराज, स्वामी चरित्र सारामृत आणि एक जपाची माळ. या माळेवरती त्यांनी जर ते स्वामी महाराजांना नाही मानत असतील, फक्त पायाही पडायची सुरुवात केली तर त्यांचे आयुष्य बदलणार आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दोन प्रकारे मनुष्य त्रस्त असतो, एक तर आरोग्यामुळे आणि दुसरे प्रारब्धमुळे. तर रियांश अमृत ज्यूस त्यांच्या घरात जाऊन त्यांचं आरोग्य सुधारणार आहे आणि स्वामी महाराज जाऊन त्यांचा प्रारब्ध संपवणार आहे. तर हा नवीन इनिशिएटिव्ह कसं वाटला मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.
तर आता जे कुरिअर आहे ते चालू असतात माझे सगळीकडे, म्हणजे बीड आहे, परभणी आहे, पुणा आहे, मुंबई आहे, उदगीर आहे, गुजरात आहे, अहमदनगर आहे, अशा भरपूर ठिकाणी मी कुरिअर करत असते. आणि आता इथे परत आम्ही घरी गेलेले आहे. तर घरी माझे फ्रेंड होते, त्यांना मी सांगायला गेले होते अमृत ज्यूसचं महत्त्व. मग त्यांनी पूर्ण एक दोन घंटे बसून आम्ही चर्चा केली चांगली. बघा हे जे कॉर्नरमध्ये दिसत आहेत ताई, त्यांना जेवण जात नाही आहे आठ वर्षापासून. म्हणजे ते फक्त एक वाटीभर भात, थोडंसं वाटीपेक्षा बी कमी, आणि वाटीभरच पाणी, तितकंच पाणी पितात ते सकाळी, आणि संध्याकाळी एक वाटीभर भात आणि तितकंच पाणी. म्हणजे दिवसभरात पाणी पित नाही, काही खात नाही, काहीच नाही आहे. म्हणजे त्यांना म त्यांनी सांगितलं मला, त्यांचे जे मिस्टर आहेत चेअरवर बसलेले, त्यांनी सांगितलं की मुंबईच्या केम हॉस्पिटलपर्यंत जाऊन आलेले. त्यांनी सगळी चेकिंग जे आहे ते सगळे रिपोर्ट्स काढले, सगळं चेक चेक करून घेतलं, पण काही निघालेलं नाही आहे. आणि त्यांना जेवण जात नाही म्हणून बघा त्यांची हालत कशी झालेली, एकदम असे फक्त असं वाटत होतं की ते हड्डीचा साचा असतो ना ते ठेवलेलं आहे फक्त, एवढं दुसरं काहीच नाही नव्हतं त्यांना. पर्सनली मी समोरून बघितलं. मग त्याच बिल्डिंगमध्ये माझे अजून दुसरे मैत्रिणी होता, त्यांनी घेतलं, त्यांच्याशी एक दोन तास आपलं संपर्क झाला, म्हणजे चांगलं वाद झाला, बोलणं झालं.
आजचा जो कुरिअर आहे बघ बरं तिकडे त्याच्यामध्ये येतोय का बघ, व्यवस्थित येतोय का.
खूप मोठा बॉक्स आहे यार हे तर.
आता हे
खूप मोठा बॉक्स आहे हा.
बसून जातो ना तुझे. तुटत नाहीत ग.
चप्पल भेटेल आपले, चप्पल बसतील याच्यात.
दाबून घालून चिटकू दे त्याला.
आण पटकन आण. हो ना, आण इकडे पटकन.
थांब ना, मी लावतोय ना. इकडून नाही, खालून लावायचंय.
लाव ना कुठून तरी इकडं.
अरे इकडून लाव, मग तिकडून पण लावता येईल.
नीट लाव.
आजचं कुरिअर पुण्याचं आहे, सुधीर नाव आहे त्यांचा.
सीझर नेशील, सीझर.
चांगलं लाव. आता हे जाता जाता ऍक्च्युली नवीन वर्ष आहे आज. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता जाऊ आपण कुठेतरी गंगा घाटला, तिकडे दर्शन करून येऊ, गंगेचा दर्शन करून येऊ आपण.
नीट लावू का अजून?
थोडं थोडं लाव, कशाला लावत बसता टाइमपास करत. तर आपण याच्यामध्ये टाकूया रियांश अमृत ज्यूस.
या अमृत ज्यूस.
थांब थांब जरा ते इकडे घे, आता व्हिडिओ इकडे घे, ह्याच्यात टाक असं.
मध्ये टाक मध्ये.
तीन, हम्म खूप मोठं होऊन गेलं ऍक्च्युली. हां, हे पाच अमृत ज्यूसची बॉटल आणि सहा सॉरी सहा अमृत ज्यूसची बॉटल आणि एक अल्कलाईन ड्रॉप.
सहा सहा सहा.
आणि आपल्याकडे जसं आपण सगळ्यांना देत असतो ना, हम्म, एक स्वामी चरित्र, स्वामी महाराज, आणि एक जे आहे
त्यांचं माळ.
माळ आहे. तर ही आपण पुण्याला देणार आहे. याच्यामध्ये ना डबल बसलं असतं नाही का, दोन जणांचे दोन किट पाठवतो ना तेव्हा.
दोन बसले.
दुसरं प्रोडक्ट त्याची डिलिव्हरी करायची आहे, म्हणजे कुरिअर करायचं आहे. हा पुण्याचा प्रोडक्ट आहे हा, तर म्हणजे पुण्याला डिलिव्हरी करायची आहे. आणि आज आहे फर्स्ट जानेवारी. व्हिडिओ बघा किती लेट झालेले आहे. नाही खरंच ना, मध्ये खूप जास्तच हे होऊन गेलेलं आहे, मला कामाचा ताण जास्त झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ प्रॉपर येत नाही सगळ्या गोष्टीचा. तर पहिल्या तारखेचा आहे, म्हणजे फर्स्ट जानेवारीला मला आठवतं का आम्ही गंगा घाटला गेलो होतो परत एकदा फिरण्यासाठी. आणि मुलांना वाटतं ना असं नवीन आहे वर्ष तर कुठेतरी बाहेर जाऊन यावं. तर त्या दिवशी मग आम्ही हे कुरिअर केला होता, तिथेच जाता जाता ऑफिसमध्ये कुरिअर केला आणि तिथूनच मुलांसोबत जाऊन आम्ही गोदाघाटला जाऊन फिरून आलो. आता कुरिअर ऑफिसमध्ये आलेलो आहे आम्ही आणि इथे तर इथे आता कुरिअर केलेलं आहे आणि कुरिअर केलं त्यानंतर आता आम्ही जात आहे गोदाघाटला. तर गोदाघाट येथे खूप पब्लिक होती, कारण नवीन वर्ष असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की आपण बाहेर जावावं कुठेतरी फिरायला.
म्हणून आता पेट्रोल पंप, हां पेट्रोल पंपवरती पण काही पैसे घेतात आणि दुसरंच काहीतरी कमी पेट्रोल भरत असतात. त्यामुळे जेव्हाही तुम्ही पैसे देणार ना तेव्हा बरोबर व्यवस्थित बघून घ्या की तुम्ही जितके पैसे देताय तितकं ते भरताय का नाही. काही जण तेवढं लक्ष देत नाही, काही नाही. आणि काही काही आता त्यांना फ्रॉड करायचं असेल तर ते सेटिंगच चुकीची करून ठेवतात ते असं. तर असू द्या, पण आपलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तर आता फायनली आम्ही आलेले आहे गोदाघाट येथे. तर किती स्वच्छ, किती सुंदर आणि खूप गर्दी होती बरं तिकडे. म्हणजे नवीन वर्षाचं होतं म्हणून गर्दी होती. मग आम्ही काय केलं, गो गोदा स्नान होतो. स्नान करायचं तर काही नव्हतं, कारण संध्या थोडंसं उशीर झाला होता आम्हाला आणि संध्याकाळची खूप थंडी वाजत होती. म्हणून मुलांना सांगितलं की तुम्ही फक्त हातपाय धुवून घ्या आणि डोक्यावरून पाणी करून घ्या, सूर्याला अर्घ द्या, गो गंगा माताची आरती करून मग तो दिवा आहे ते सोडायची प्रथा असते मध्ये तसं. मग बघा तुम्ही बघू शकता गर्दी किती होती, चांगली, खूप चांगली गर्दी होती आणि ऊन पण होतं चांगल्यापैकी. तसं पाच साडेपाच काहीतरी वाजले होते आम्हाला तिथे जायला, पाच. आणि छानपैकी मी पण फक्त पाणी फिरवून घेतला, हातपाय वगैरे धुवून पाणी फिरवून घेतला. आणि येताना तिथे गेलं ना एक बॉटल घेऊन यायची गोदा घाटाचं पाणी, म्हणजे ते आपल्या फरशी पुसताना आपण ते पाणी टाकू शकतो आणि त्याचा वापर होतो मग चांगल्या प्रकारे. तर गे गेले की मी बॉटल घेऊन जाते, येताना घेऊन येते. त्यानंतर आता सूर्याला अर्घ दिलं, तांब्या वगैरे नव्हतं कोणी, ते बाजूचे आहेत ना त्यांच्याकडे होतं, पण मग मी मागितलं नाही. मग आपलं आपलं जे सूर्याला अर्घ दिलं आणि हातपाय वगैरे धुतलं आणि तिथे बाजूलाच लिंग आहे, त्या लिंगेला जे आहे म्हणजे महादेवाचा पिंड आहे, तर त्या पिंडावरती पण गंगाचा अभिषेक केला चांगल्या प्रकारे मस्त. आणि त्यानंतर दिवा वगैरे सोडला मी. तर काही जणांचा दिवा म्हणजे काय करतात की दिवा गंगाची आरती वगैरे करतात आणि जो दिवा आहे तो पाण्यात पाण्यात सोडत असतात दिवा, पण तसं नाही करायचं आहे आपल्याला. गंगामध्ये पाणीमध्ये तो फक्त बुडवा, म्हणजे गंगाचा स्पर्श झालं आणि त्यानंतर हळद कुंकू असतं, हळद कुंकू वाहा, फुलं आणि जे दीप आहे ते दीप वगैरे ओवाळायची. आता बाजूला महादेव पण होते म्हणून त्यांना पण ओवाळलं, गंगा आई गंगेला पण ओवाळलं आणि त्यानंतर त्याचे पिंडापाशी तिकडे ठेवून द्यायचं आहे. गंगामध्ये पाण्यामध्ये दिवा सोडायचा नसतो, याने गंगा म्हणजे पाणी खराब होत असतो नाही का, कचरा जमा होत असतो. आणि आता नेहमी जातोच आम्ही गंगा स्वच्छता करायला, त्यामुळे गंगेमध्ये नका टाकू तर प्लीज. आणि आता हे बघा किती छान आहे, आई वडील काम करते आणि त्यांच्यासोबत त्यांची मुलगीसुद्धा मदत करत होती हो त्या दिवशी. म्हणजे मला बघून खरंच वाटलं अरे मुली किती हुशार असतात ना, समजून घेत असतात प्रत्येक गोष्टी. आणि ते आणि आम्ही कपालेश्वर मंदिर आहे गंगा घाटलाच, तिथेच आहे कपालेश्वर मंदिर, महादेवांचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही आलेले आहे.
हां, पाया पडण्यासाठी, कारण आलेलं आहे म्हटल्यावर किती सुंदर सजावट केलेली आहे पहा ना. खूप सुंदर असं महादेवांचं दर्शन झालं. आणि गोदाघाटवरती आहे तसे छोटे छोटे भरपूर मंदिर, जसे कालभैरव आहे, सांडव्याची देवी आहे तिथे, त्यानंतर आपले मल्हारी देव आहेत, ते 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 म म्हसोबा म्हसोबा जे देव आहे ते पण आहे तिथे. तर खूप सुंदर असं सजत सजत म्हणजे छान वाटत होतं आणि गर्दी होती ना नवीन वर्षाची. पण एक झालं असं, गाडी सरकता सरकता आमची बारी वाचली, नाही तर खूप चांगल्या प्रकारे आमचं काहीतरी झाला असता. पण महाराज होते ना सोबत, मग जेव्हा महाराज असतील तेव्हा काय होणार आहे, काहीच होणार नाही. म्हणजे खूप स्लोपवरती गेली आणि त्या स्लोपनी आमची गाडी मागे आली. जसं आता आम्ही चार जण बसत असतो ना त्याच्यावरती थोडंसं प्रॉब्लेम होतो, पण जातो. पण ती एकदम चांगली मागे आली. आणि तुम्हाला माहिती आहे की मागे एक जणांची गाडी होती आणि त्यांनी त्या त्या गाडी होती म्हणून त्यांनी थोडं सपोर्ट दिला आणि तो गाडी आमची खाली गेली नाही, नाहीतर चांगल्या प्रकारे पडलो असतो आम्ही आज. तर अशा प्रकारे. आणि आजचं हे जो व्हिडिओ आहे, समर्थ असं वर बसून चांगलं त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला होता आणि चांगलं शूट केलं त्याने चांगल्या प्रकारे. असं खूप छान प्रकारे मस्त मार्केट भरून भरून वाटत होता, एकदम छान असं वाटत होतं. मग त्यानंतर आता आम्ही इथे जे कालभैरव महाराज आहेत, कारण गोदाघाट तर आहे पण तिथे खूप मंदिर असल्यामुळे ना आजूबाजूला पण खूप मंदिर आहेत, महादेवांचे लिंग आहेत जास्त तरी तिकडे पिंड आहेत महादेवांचे. तर प्रत्येक ठिकाणी तिथे पाया वगैरे पडलं. मग कपालेश्वरला जाऊन आलो. त्यानंतर आता इथे कालभैरव महाराज आहे तिथे आलेलं आहे आम्ही. मग त्यांचा मानसन्मान करायचं नेहमी कालभैरवला जेव्हाही गेलं तर तिथे काय नाही, मानसन्मान म्हणजे अगरबत्ती, नारळ, खडीसाखर घेऊन जायचं, तिथे मानसन्मान करायचं. मग एकशे आठ वेळा मानसन्मान केला, एकशे आठ वेळा आम्ही चौघेजण मिळून कालभैरवाष्टक म्हणालो. त्यानंतर एक काहीतरी ते पोरं करत होते, मग आम्ही असं करू म्हणून असं काहीतरी खेळ चालू होता त्यांचा. आणि म्हणजे काहीतरी मनात विष मागायची आणि तो दगड फेकायचा म्हणे असं. म्हणून ठीक आहे करा, तुम्हाला काय करायचं आहे, मी काही करणार नाही, तुम्ही करा, मी व्हिडिओ काढते म्हणले. मग त्यांनी काहीतरी विष मागून तो टाकायचं म्हणे पाण्यामध्ये.
नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आम्ही आहे आता सध्या गंगा घाटवरती. खूप छान दर्शन झालं. कालभैरव अष्टक म्हणालो आपण एकशे आठ वेळा. खूप छान मस्त दर्शन झालं आमचं सगळं.
हे बघा इथे बॅक साईडला मागे पा पाठीमागे आहे बघा कालभैरवाचं मंदिर. आता तो कुंभमेळा येणार आहे ना, त्याच्यासाठी सगळं का म्हणजे पूर्ण नाशिकची जी आहे ना ते चांगली दुरुस्ती चालू आहे, त्यांच्यामध्ये कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे. तो मंदिरचं पण बघा हिरवं क कलरचं पडदा लावलेलं आहे आणि तिथे पण नवीनीकरण नूतनीकरण जे आहे ते चालू आहे सगळीकडे. रस्त्यावरती जे जुने आपले मंदिर वगैरे आहे त्यांची सगळ्यांची डेकोरेशन चांगलं त्याचा नवीनीकरण चालू आहे आणि मस्तपैकी छानपैकी असं हे झालेलं आहे आमचं दर्शन वगैरे नवीन वर्षाचं अशा प्रकारे.